नुसतं बापा आज निरालय वय वय करून राहिला बापा. काय आहे काय नाही या माणसाच्या मनात. तर डायरी पाय हे कर अन ते कर, काय या डायरी आहे काय या माणसाचं असं गुपित? डबे वाजवणं हे करणं बंद्या घरात धुणं, काय ताल आहे या माणसाचा काही समजून नाही राहिला बाबा मला. माणूस सांगतही नाही खरं काय आणि खोटं काय. का खोटे तर नाही बोलू राहिले माझ्यासोबत. माणसाचं दुसरंच काम असेल काही आणि माझ्यासोबत खोटी बोलू राहिली असतील ते, हे असंही काही असू शकते. पण मला ते सांगून नाही राहिले. मला कसं बोला लागेन आता त्याच्यासोबत आणि विचारा लागेन काय आहे काय नाही. यावं इकडे या ना
काय म्हणत?
बापा. बापा घमघम वास येऊन राहिला बापा. सेंट मिंट मारून कुठे चालले बापा? हा, कुठे चालले तर बापा? लस सजले बापा तुम्ही. हा, नट्टा पट्टा बापा, पावडर आणि बिवडर. हे काय आहे, काय झोला आहे हा?
आता झोलन खायचं काही, आता रोजच तर पावडर लावतो, रोज फेरम लावली लावतो बापा. हं? त्या पोऱ्याला स्प्रे आणला तो मारला बापा आज. हा, आता घराबाहेर जातो तर मी लावूनच जातो ना.
आज कसं जास्त दिसून राहिलं रोजच्या पेक्षा म्हणून म्हणून राहिली
आज काही जास्त आणि फॅस्त. हा, झाली का भाकर? भाकर झाली का?
ना. अजून काय झाली भाकर आणि भाकर करतो आता.
हा, याच्यात नाही चीत. हा, भाकरी कर्यात भाजी कर्यात नाही चीत. हा, बुडा काय करते? फेरम लवली लावते की पावडर लावते की परफ्यूम मारून राहिला की स्त्री कपडे घालून राहिला, याच्यात डोकसा आहे. हा, याच्यात जे बाईचं काम आहे ते बाईनं करा. हा, माझा याच्यात काय डोकसा झाला
तुम्ही ना निरा अगव जा बापा. असे बोलता की बस निरा साधं विचारलं तर बापा तुम्हाला निरा असंच लागून राहिलं. हा हा रोजचा टाइम आहे का माझ्या स्वयंपाकाचा? आता करतच होती. तुम्हाला आज तर बापा लवकरच भूक लागली, कुठे जाणार आहे तर?
असं नाही ना व, पण आता कसं आहे, तू तू रोज विचारत नाही, मग आजच कशी विचारून राहिली बा, म्हणून माझी जीवावर आली ना. हा, स्वयंपाकाचा काही विषय नाही, पण तू ना सकाळी मला नाश्ता बी दिला नाही ना.
एवढं अर्जंट काय काम आहे पण तुम्हाला? हा आज लयच घाई लावली बा तुम्ही ना करणं. रोज नाही अशी करत बा तुम्ही. आज काय आहे?
काही नाही ना मग, काय अशी ना व, काही नाही आहे. हा, असंच दे मग, तू काय याच्या डोकं घालू नको. चाल मी चाललो मग. हा, मग अर्जंट काम आहे. आता काय भाकर फाकर तर काही झाली नाही, खाऊन तर काही जात नाही तिकडे, मजे मजे खाई नाही का दहा रुपयाची प्लेट. हा, चाल मग येतो मग मी.
बापा तुम्ही चालले कुठे ते तर सांग सांग की नाही मला. हा निरा गुपितच ठेवून राहिले बाबा, सांगून नाही राहिले. मी किती विचारून राहिले तुम्हाला, कुठे चालले कुठे चालले.
ते काय सांगू मी, सांग आता, मला काम आहे ना मग. एक दोस्त आहे माया, त्याची कशी वावराची खरेदी आहे, त्यासाठी चाललो मी. हा, येतोच ना, ते खरेदी करून येतोच. असं आता तुलाच माहिती आहे, खरेदीला लवकर जा लागत असते ना.
हो हो बापा या या. कोणती खरेदी आहे तुमची तर मग हेच गोष्ट तुम्ही पहिले सांगितली असती एवढं काय बोलणं वाढलं असतं.
तू कसं माहिती आहे का, तुला माहीत ठाऊक काही नसते, पण बडबडच फालतू करतो, घेणं ना देणं. हा, विचारणं पुसणं काही नाही, भडभड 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 भाटासारखं चालू. हा, तसं कसं बोले जागती विचार केला पाहिजे माणसानं.
हो मलेच बोलत जा तुम्ही, मलेच बोलत जा. मी काही चांगली म्हटलं तुम्हाला बापा वांगलं लागते.
बंद कर तू बडबड बंद कर बरं. हा, चाल मग येतो मी. हा, आणि ते ज्या खायचं मा काय टेन्शन घेऊ नको, माई भाकर गिकर काय करू नको, मी बाहेरच खाईन.
बापा खाणं पिणं बी बाहेरच आहे का आज? सगळं बाहेरच आहे मग?
काय आले भाई, पण ते कसं कधी कधी. हा, चाल मग येतो मी. म्हटलं का बायको सतरा साठ प्रश्न विचारतो, कुठे चालला, काय चालला, काय गरज आहे त्या माझा का. मग बायको म्हटलं की माणसा टेन्शनच आहे सायाचं. हा,
काहीतरी शाळा आहेच या माणसाची, कारण की हा माणूस मला सांगून नाही राहिला ना. नटून थटून आणि बापा जेवण तिकडे, म्हणजे काही ना काही कार्यक्रम मोठा आहेच. संध्याकाळी आला की ह्या माणसाची पा लागेल ना, सेंट घेंट मारून पावडर गिवडर लावून हा, पास लागेल काय भानगड आहे तर. हा, संध्याकाळी येऊ तरी बुड्याले सांगतो मग.
अरे बा Shivlal, हा डॅनी बुडा म्हणते मानातासाठी पोरगी पाय. हा आणि तू नाही हो म्हटलं का ते बुडी देईन की नाही त्या घरी? हा एक तर याचा नातू आहे टकल्या. हा बुडीले आपण सांगितलं बी, पण त्या बुडीचा काय अजून निरूप आला नाही, काही नाही. मग काय हा देते की नाही देत की चकलं साया जावटी साथ.
ए ते बुडी नात देईन नाही तर कोण्या राजाले देईन, तिच्या घरी पाहुणेच नाही येऊन राहिले, आपण तरी गेलो. हा एक तर ते कसं सारे चावट धंदे होते ना रे ते त्या बाईचे, म्हणून कोणी जात नाही. हा आणि आता हे कसं आहे, डॅनीचे पडेल आहे ना वही, डॅनीच्या नाताली पडेल आहे ना, यायले कोणी देत नाही ना. हाय लपडे खोरान डॅनी असा त्यात झिमकून टाक नाही ते कसं तरी.
काय बरं गड्या Shivlal, पुरीला आग लागेल आहे भाऊ. ते कशी असली तर चालते लोकाईले आता. ह ते कधी दोन माणसाच्या मागं फोन बी गेली, डबल वापसही आली, हा तरी लोक म्हणतात करते करतो आम्ही. हा चालली चांगली आहे पोरगी, असा आहे विषय. हा पहिल्यासारखा जमान नाही राहिला आता.
ते आहे म्हणा कशी बी चालते, पण अटीसा नाही मेळू देत ना बे. मी तू काय टेन्शन घेतो, मग चंपा आजी आहे ना, ती एक फोन लावला एक चंपा आजी पगैली, टेन्शन काय. आणि एक साथ एक फ्री देऊन राहिलो ना त्या नातीचं, बुढीच्या नातीचं लग्न त्या बुड्याच्या नाताबरोबर देऊन राहिलं, आणि बुड्याचं आणि बुढीचं लग्न लावून देऊन राहिलं आपण, म्हणजे झांगड आहे ना दोघांची.
गड्या बुडीचंही लग्न होऊन राहिलं, बुड्याचंही होऊन राहिलं, नातीचंही होते, नाताचंही होते. म्हणजे एका घरात हा बुडा बुडी बी <laughs> नातन नातू बी एकाच घरामध्ये, टेन्शनचं काम नाही.
<laughs> पाय बरं कसा खेळ आहे मग आता. हा बुडं बुडं साय सकाळपासून आलं नाही, नाही तर दोन तीन चक्र आता चार वेळा शिवल्याला पाहिलं का पाहिलं का, आज भेटलोच नाही रे हे तर बुडं.
आता डॅनी बी परेशान आहे बी, त्या गाईले चारा टाकू दे, शेण टाकू दे, पाणी काढू दे, त्या लेकराला दूध पाजू दे, कपडे धुऊ दे, हाग्या मग त्याचे त्याच्या जास्त परेशान आहे तो पुरा डोकं उठेला गेला डॅनीचं, तेच करत असेल तू तिकडे धुत असेल आता.
बाबा बिना मायचं लेकरू वागवणं म्हणजे परेशानी आहेच रे बा. आता कसं आहे <laughs> ते बुढीने आगाऊपणा केला आणि त्या कमलीनं, ते कमली गेली पुण्याच्या मस्तकी मारलं लेकरू.
करून आपल्या डॅनीचं जमूनच आहे रे भाई. या डॅनीला कसं बायको करून देणार म्हणजे त्या लेकराचं तरी करीन ते. हा मला मला जीव तुटते गड्या त्या लेकरासाठी तुला सांगतो.
<laughs> मी असल्यावर जमणार नाही का गड्या, थांब चंपा आजीला पटत असणार मी आता पाहतो.
ओ भाऊ भाऊ
अरे बाबा रे, हा तर बापा कमला बुढी झाला बरं.
आले आला रे बाबा, हा कमला बुडीचा लवर आता काय म्हणते. हा अरे बाबा माझी बुडी दिसली का तुम्हाला इकून जातानी?
हा काय म्हणता बुढे बा?
दिसली का? हा दिसली का?
नाही बा, इकडून जाताना तर काही दिसली नाही बुढी, काऊन कुकडे गेली हो बुढी?
गेली बुडी. अरे बुडी गेली, बुडी चुना लावून पाहून गेली बुडी. अरे भाऊ काय सांगा तुम्हाला, बुडीने चाट मारली राजा. हा घरी दिसूनच नाही राहिली बुडी. आता कसं ते तुमच्याच गावात येईल असेल त्या डॅने, हा तटी जाईल माझी शक्यता.
काय डॅनीच्या अटी ते बुडी कमला बुडी, अरे मग तर झाली खलास ते. आणि तुम्ही बी त्या भानगडीत पडू नका आता. ह तुम्हाला जर साबूत राहणार असेल तर तुम्हाला सांगतो, नाही तर बस दोन चार हड्ड्या मुळल्याशी राहतील नाही, पुरा गरम होला डॅनी.
तुम्ही काय टेन्शन घेऊन राहिले मग डॅनीच्या आडी जायला कमला बुडीचं? हा तुम्ही टेन्शन घेऊच नका, कमलाचा भुगा जायचा अडीसा. हा सतरा नवरी लेक नवरी. अरे बापा मला लय आठवण येऊन राहिली ना तिची. आता काय सांगा तुम्हाला, या डॅन्यान जर मोडली गिळली तर फालतू गोहर आहे ना. हा कोणाला कोणाला लागीन, मलेच करा लागीन ना, मलेच करा लागीन ना.
पण तुम्ही काय अगोपणा करता, घेणं देणं त्याचं ते पाहिजे, तुम्ही चालले जा आटून मुकड्यानं. एक तर तुम्ही आहे लवर त्या बुडीचे. हा सांगतो अजून जर माहीत पडलं डॅनियल की तुम्ही आली तिच्याबरोबर की बस तुमचं भुगुट पाडे दोन चार ठिकाणी मोडतेस तुम्हाला तो. बेकार आहे बरं, बेकार गरम व्हायला तो डॅनी.
जो कुठे बा तुम्ही अटीसा थांबू नका, तुम्हाला सांगतो. त्याला जर वास आला तुमचा अटीसा की बस मेले तुम्ही. हा तो घरी खुड घेऊनच बसला डॅनी. बरोबर बाबा चाललो मी, थांबत नाही ना, थांबत नाही बाबा मी, अजिबात नाही थांबत. चालेल गड्या बॉडीगार्ड, चाल चला बाबा कुठे बा. ले सायाचे तू तर काही बदमाश आहेस वा, उकडी गेली बा तू. थांबतो थांबतो याला पता काढतोस ना मी कमल्या. अरे बाबा हे कमला बुडी आणली का बाडो बोल डॅनी तू आणि ते काढ बोल भवांडा. हं अरे गड्या त्या बुडीचं कसं रे बा चंपा आजी दादा.
अरे पाहा लागेन आता काय तर चंपाजीचं. पहिले या डोंगरीचं निपटा लागेन इकडे. चाल बरं, चाल बरं ते डॅनी येतो, चाल चाल इकडे बैकून देऊन डॅनी.
हो चाल बाबा चाल
मायले कमली जर आली होती सा तर सारा गेम हुकून जाते का. हा चंपा आजी तिकडे मग मला आण कोण्याच काढते मग.
चाल ना चाल चाल पहिले डॅनी बैकून देऊन ह्या कमले झोळ्याला लाव.
अरे गड्या गोंड्याचं अटी एकटाच पळेला अरे गड्या, बुडे कुकडे गेलेले काचे.
अबे तो तो समाजसेवक सांगे नाही काय, हा बुडी आली म्हणून कमला बुडी नक्की कमला बुडीला घरात नेल्यावर भुया ना. आणि गोंड्या गोंड्याकडे लक्ष नाही यायचं. हा गोंड्या राहिला का म्हणत एकटा अडीचा पळेल आम्ही करतो तिकडे ऐश असं काम आहे ताई.
गड्या तो सांगे गड्या कमला बुडी येलाय म्हणून नक्की खेळ चालू आहे यायचा अंदर घरात, आणि पोरग एकटंच अटीचा पळेलाय. हा नाही तर आज लोक बाबू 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 मा गोंड्या मा गोंड्या करे बुड बुडी आली नाही तर बापा गोंड्या इसरलाय बापा.
ते पाहिजे गोंड्या एकटाच पडेल का, एकटाच हसून राहिला बाजीवर. हा हेच आहे ते गेले पोपडे. हा मग ऐश करणं ऐश करणं या बुड्याचं तेच असं आहे.
आज काही खरं नाही कमलीचं, कमलीला पुरं घोसघास करतात रे हे बुढे. लेकराची काही चिंता नाही भाऊ यायले आज पडेल, आज नुसतं कमला बुडी. बाबू गोंड्या बाबू गोंड्या.
बाबू गोंड्यात बाबू गोंड्या म्हणून काय फायदा आहे? ते पोरग किती दोन तीन महिने आले करू <laughs> ते काय म्हणणार बाबा. अरे बाहेर कसं लढते.
बापा, हे कसं कसं वळला होते रे गोंड्याचं. हा जसं काही चिडीचं पिल्लू वळवून राहिलं.
ओ बाबू गोंद्या, काय झालं रे? काऊन बोललाव नाही ना? हा पप्पा कुठे गेले तुझे पप्पा? अरे आच्छी आच्छी करते रे तू आता. हा हा काही अरे लेकाचा
<laughs> वर्ग लेकाचं लयच हुशार आहे भर, काही लेकाचं काही कल्ला करते. पाय पाय कसं कल्ला करते हे तर. ए बाबू गोंड्या, हा बुडा गेला तिकडे करायले, तुला एकट्याला ठेवलेले गाठी. हा बुड्याला म्हणत जाय रे काही, लढत जाय ना, लढत ते नाही पोरगा हसते नुसता.
डेल पाहा लागते रे बुडे बा. अरे काय झालं हे बोकड्या हे?
हो हो तुला बुडा आवाज देते आता, आता देते आवाज बुडा. हा काही बी. हा आता नाही देत बुडा आवाज आणि फवा बुडा अटीच नाही आहे, गेला असेल कुकडे तिकडे. आणि मस्त स्पेशल खोली पाहिली असेल बुड्याने तरी आयश करायला असेल बुड्याचा.
अरे ले काय गोंड्याची हालात का रे बाबू गोंड्या, तुझी हालात रे बाबू.
गड्या हे दोन्ही लोफर काय करून राहिले रे? नक्की गोंड्याला नेतात वाटते गड्या हे. बघत आहेत ना दोन्ही लोफर आहेत ना हे. अटे खाली आले रे बा हे. नक्की किडनॅप करायला प्लॅन आहे इथं वाटते लेकराले या. अरे काय करून आले तुम्ही अटीसा दोघे जण?
काही नाही बुडे बा, आम्ही हे बुड्या बुड्याला पाहायला आलतो.
बाबा बुड्याला पाहायला आले ते आज बरा तेव्हा तुम्हाला. हा अटीसा कोणी नाही काही नाही, पोरग पळेल जसा गोंड्या. हा काय करून आले अटीसा तुम्ही?
बापा बुडे बा, आम्ही अ, बुड्याला थांबलेला आलतो ना त्याने बुड्याले निरूप होता एक बुड्याचा.
आता निरपण काय दफाई हा निघाटून. हा चोट्टे कामं करायला आलते का रे अटीसा? किडनॅप करता काय त्या गोंड्याला पोराला त्या?
बापा बुडे बा, तुमच्या तोंडाला लगाम ला हो, काही बोलता का राजा हो? काल किडनॅप करा आम्ही. हा काही राजा काही बोलता राजा हो तुम्ही तर? आम्ही का चोरगी दिसलो का तुम्हाला?
तुम्ही चोर नाही महाचोर आहात. हा अडीचा कोणी नाही काही नाही, पोरग एकटं पडेला अडीचा. हा अडी काय करून राहिले रे तुम्ही?
हो बुडे बा, काही नका बोलू ना. हा आम्ही त्या बुड्याला भेटायला आलतो तो गोंड्या आधी इथलं हसून राहिलं तो पोरग. मग आम्ही बोलून राहिलो त्याबरोबर, काय रे बा गोंडू काय चालू आहे काय नाही, पप्पा कुठे गेले विचारून राहिलो त्याले. हा तुम्ही तर राजा काही काही बोलता बा, चोरणगीर करून राहिले.
रणगीर करून राहिलं काय तर? हा गोंड्याशी बोलून राहिला, निघाटून चला व्हा लवकर, काय पटून लवकर लवकर जा.
हो चाललो हो चाललो, आणि थांबायला नाही आलो आम्ही. चालेल गड्या Shivlal चाल.
हो चाल चाल.
हा ह्या बुड्याला अजून काहीच खेळ नाही माहीत अजून काय आहे तर कोण येला आहे साथ. हा माहीत पडीन ता म्हणे ता समजीन या बुड्याले ही Shivlal आणि बबन्या कासाठी आले तेवढे साथ. आताच लोक नाही समजत या बुड्याले.
चाल या ढेणीचा आणि त्या टोकल्याचा गेम हुकाच लागते आता आपल्याला, या कमलीचा गेम हुकाच लागते. चाल तू आता पहिले पहिले थांबवला आता, माझ्या बुड्यानं अपमान केला आपला, कोणसा हजर कर आता त्या त्या कमलीले बी त्या बुड्याले बी. ते साई तिकडे वयस करून राहिले, हा बुडा आपल्याला साधून राहिला.
त्या मानाची आल ते मोठी अडीचा. आणि हे डॅनी हा हा कुठे जायचं गरज आहे का यायले? काय बी सायाचा नाही भामटाचा. चाल पाहू दे यायला कुठे यायचं.
मला अटी अंदर काले आणलं तुम्ही ना, काले आणलं?
अंदर काले आणलं? अरे तुला विचारायला आणलं. हा मग केला का आयुष त्याच्याबरोबर? आयुष केला का? भागलं वाटते तुझी आहे की आता मन भरलं शिन त्याच्यापासून तुया, म्हणून तू वापस आली आहे की नाही?
मी काल काय यशन फेस करू? हा, मला माझ्या लेकराची आठवण आली मला मा बाबूची, मग काय करू आली मी.
अहो का हो, तुला बाबूची आठवण आली आहे की? हा, चार दिवसाचं लेकरू कुपात फेकून दिलं कुपा काटेईत, हा, आणि त्याच्या मागं चालली गेली आणि आता तुला बाबूची आठवण आली. हा का हो कमले, म्हणे ज्यावेळेस जराशी लाज बी नाही वाटत हो तुले की त्याची आठवण आली तुले? हा
बाबा टकलू इले कसं बाबूची नाही आठवण आली, इले आपली आठवण आली. हा इले बांबू पाहिजे ना. हा कमले, हा तरी जमलं नाही वाटते पद्धतशीर आहे की? हा थंडा निघला वाटते तो, म्हणून तर आमची आठवण आली तुले.
तुम्ही असं काहीच काही बोलू नका बाबा, मला माझ्या लेकराचीच आठवण आली ना म्हणून मी आली हटलो.
आता आम्ही का पागल झालो काहीच काही बोलायले? होय जस आता आता कसं तू आली म्हणून म्हटलं. हा मग आता चाल ना मग झिरो ना मग आमची आता. हा त्याची लोक थंडीगार गेली तू ना, आता आमची झिरो. हा
अरे डॅनी टेन्शन न घेऊन रे, त्याच्यासाठी जेल आहे कमली का कमले? हा आमची झिरो तर ना आता तू हं? हो देऊन जाऊ दे मग आता चांगलं. हा हा हो देऊ.
तुम्ही असं काहीच नाही बोलू नका बा. अ, आता ते मला अंदर आणलं कायसाठी तुम्ही ना? तिकडे बाबू एकटाच आहे ना, मी चालली बाबू जवळ चालली मी.
अव, बाबू मग पाहायचो ना, बाबू पाहिले आम्ही दोन हाऊस ना. <laughs> हा आता कसं आमचा बाबू पाहिजे कसा आहे ना. हा <laughs> हा, कसं थोडस आमच्याकडे लक्ष देतो आता आली तर.
ते नाही रे कमली आपल्याकडे लक्ष देते नाही तर काय, लक्ष द्यायलाच तर आली ते आपल्या. हा आता बाबू कसं तुले सांभाळणार कमले, पण कसं आता थोडस काम आली पाय, हा ऍडजस्ट कर आम्हाले.
तुम्ही हे काहीच काही बोलू नका, मला मुकाटाने हटून जाऊ द्या. अ, मा बाबू एकटाच आहे बाहेर, अ, त्याला पाहिजे की नाही जोड कोण ना कोणी. मी चालली.
अरे बापा रे, बाबूचा तर लय पुढं का आला तुला गोंड्याचा माया. हा बाबू बाबू करून राहिली. हा हा, काचा बाबू, आता आमचा बाबू पाय. ह बाबू जाऊ दे तू, बाबू पाहतो आम्ही काय तर.
तुम्ही तुम्ही मा नांदी लागू नका, मला मुकाटाने जाऊ द्या हटून. हा. अ, तुम्ही हे काहीच काही बोलून राहिले आता. अ, म, काहीच काही बोलून राहिले तुम्ही.
असं काही काय बोलू आम्ही? हा कमले आता कसा <laughs> आता तुले तो कसा तो गोड लागला चंदनवाला, तर कसं <laughs> आमचंही पाय जरासं कसं आता बाबूले पाव पाहू पाव पाहू आमची थंडी झाली. हा जराशी आता कसं तुझ्याकडे पाहतो आता आम्ही.
ए, चाल नाटकं करू नको, चाल लवकर, एका एकाचा नंबर लाव झटकनी. हा आता आलीस तर कसं हं? कसं आली म्हणून नसती आली तर मग आम्ही काही म्हटलंही नसतं तुले.
मी काय मी काय त्याच्यासाठी यायला का? मला काय नवं आहे का त्याची? अ, मी मा बाबूले भेटायला यायला, अ, मा बाबूले वागवायला यायला मी.
आम्ही कुठे म्हटलं तू त्यासाठी येलास, पण कसं आता तुले जास्त खाज आहे की नाही? हा हा झाला की तो, तो झाला की तो, तो झाला की तो, असे पकडतो की नाही तू? हा तू कसं भागत नाही तर मग कसं आहे मग आता कसं आता आमचंही भागत नाही तर खूप कसं थोडंसं.
अरे तुम्ही असं काहीच काही बोलू नका, मी सांगून राहिली. तुम्ही मला तुम्ही आता बरोबर नटून जाऊ द्या तुम्ही मा बाबूजो.
नाही ना, तुले कोण म्हटलं? हा बा, फक्त कसं आता आम्हाला खुश कर बा. आली तर आता हा, तसं तर काय आम्ही तुझ्या आलोच नव्हतो, पण तूच आली ना. हा पोहे दडीसा तर कसं थोडंफार आमच्याकडे पाय तू आता. आम्ही काही दुसरे नाही ना. हा मी तुझ्या पहिला नवरा, हा दुसरा नवरा तुया.
ते आपलीच बायको आपल्याला कोण नाही म्हणणार आहे? हा ते का नाही म्हणणार आहे? थोडी नाही म्हणणार आहे. नवऱ्याला बायको थोडी नाही म्हणत असते का? नाही म्हणताय कमले?
तुम्ही दोघे जण काहीच काही बोलू नका बरं, सांगून राहिली मी तुम्हाला. किती खेप सांगू? हे असं काही बाई माझ्याबद्दल बोलू नका तुम्ही. मी मा बाबूला पाहायला येणार, किती खेप सांगू?
लावला बाबू बाबू बाबूले पाहतो ना आम्ही. हा तू फक्त आता आमच्याकडे पाय ना. बायको कासाठी असते? नवऱ्याला खुश ठेवायसाठी असते. हा तसंही तू नादलो काय केलं? हा सांग बा. हा बाबू आम्ही नच पाहिला की नाही? याच्या पुढे बाबू आम्हीच पाहू, फक्त तू आता आमचा बाबू आहे.
गड्या गोष्टच नाही घेऊन राहिली रे हे. इले दाबा लागते गड्या आता. बस झाली हिची नाटकं. लय दिवसा खाडा पडेल खायचं. हा बरी आली आता ही. विजे दणका द्यास लागते आपल्याला.
ऐकते ते जरासं प्रेमा प्रेमाने घ्यायला की नाही, मग जबरदस्ती म्हटलं तर मग कसं जरा गावाला माझून आणि ते. हा आफत नाही आली पाहिजे ना आपल्या भोवती. बायको लय लाख आहे, पण हलमा केला की सारं गाव जमा होते ना.
बुढे काही सोडत नाही हो माझ्या आज मध्ये काही सोडत नाही. जिकडे जाशील तिकडे अभ्यास आहे मध्ये, तिकडे तो बुडा आणि इकडे हे दोन डगरे. काही करू नाही बापा, कुकडे फसली मी काय जागा.
ले नाटकं नको करू ना. नाटकं काले करून राहिली तू? हा बाबूच्या नार खापर फोडून राहिली ह्यांना देणं. तू माहित आहे ना आम्हाला कशासाठी आली तर? तिकडे तुझे भागलं नाही म्हणून नोटीस आली तू.
माहित आहे ना तुझी पॉवर किती आहे.
अ बाबा काचे बावर आणि काचे काय बाबा, तुम्ही काही बी बोलू नका ना असं माझ्याबद्दल बोलू नका कायच माहिती.
मग मित्र उर्वरित भाग आपण उद्या पाहू. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन हा चॅनल सबस्क्राईब करा. आता पहा कमलीची मजा पुढे काय आता.